श्री स्वामी समर्थ शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आज श्री स्वामी समर्थ यासाठी म्हणलो आहे की कारण एक जणांनी माझ्या ऑब्जेक्शन घेतलं आहे की नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ashok_dharme बोलतोय. ह्या गोष्टीवर एक जणांनी ऑब्जेक्शन घेतले, त्यामुळे आजपासून श्री स्वामी समर्थ शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत अतुल केमिकल या कंपनीचं प्रभावी या बुरशीनाशकाबद्दल. हे दोन घटक एकत्र करून मार्केटमध्ये प्रभावी या नावाने अतुल लिमिटेडने एक बुरशीनाशक आणलेलं आहे. हे जसं सिंजेंटाचं अमिस्टार टॉप तसं अतुलचं प्रभावी अतिशय प्रभावी बुरशीनाशक आहे. जसं नाव असा नावामध्ये त्याचा प्रभाव आहे तसंच हे बुरशीनाशक पण एकदम प्रभावी आहे. याच्यामध्ये दोन घटक आहेत, ॲझोस्ट्रोबिन अठरा पॉईंट दोन टक्के आणि डायफेनोकोनाझॉल अकरा पॉईंट चार टक्के. हे एसी फॉर्म्युलेशन मध्ये बुरशीनाशक आहे. अतिशय जबरदस्त बुरशीनाशक आहे शेतकरी मित्रांनो. हे आम्ही सोयाबीनवर फवारणीसाठी दिलं तर अतिशय उत्कृष्ट रिझल्ट भेटले. हे आपण कपाशीवर सुद्धा वापरू शकता, तुरीवर वापरू शकता, सोयाबीनवर वापरू शकता व सर्व प्रकारच्या भाजीपाला पिकामध्ये सुद्धा याचा वापर करू शकता. अतिशय जबरदस्त रिझल्ट आहेत आणि एकदम स्वस्त आहे. सिंजेंटाच्या अमिस्टार टॉप पेक्षा तुम्हाला अतुलचं प्रभावी एकदम स्वस्त भेटेल व चांगले रिझल्ट तुम्हाला मिळतील याची खात्री तुम्हाला देतो. जबरदस्त रिझल्ट आहेत, जबरदस्त रेट आहेत. जर लागत असेल शेतकरी मित्रांनो तर तुम्ही मला नक्की कॉल करू शकता. आमचा पत्ता आहे धनलक्ष्मी कृषी केंद्र, विटा रोड, सोनपेठ, जिल्हा परभणी. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो सहा पंच्याहत्तर पंचावन्न. या नंबरवर कधी व्हॉट्सअप करू शकता, कॉल करू शकता. तुमच्या पिकाच्या प्रत्येक शंकेचं समाधान इथं शंभर टक्के होईल. शेतकरी मित्रांनो, प्रभावी फवारता वेळेस कंपनी दिलेला त्यासोबतचा लेबल क्लेम वाचला पाहिजे. लेबल क्लेम बघूनच प्रभावी फवारलं पाहिजे. प्रभावी फवारता स्वतःची व पिकाची दोघांची काळजी घेतली पाहिजे, कारण पीक आपलं तर जिम्मेदारी आपलीच असली पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, जमलं तर कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.